हे बघा कशी एक साईड मस्त पद्धतशीर एकदम भाजलेली आहे. नमस्कार, मी रमेश कडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे 31st, तर नवीन वर्षात ही व्हिडिओ येईल, तर सर्वांना 2024च्या खूप साऱ्या शुभेच्छा <laughs> नवीन वर्षातला. तर आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे कौल फ्राय. आम्ही चिकन आणि कलेजी फ्राय करतोय, कौल फ्राय. 31stची पार्टी आज कौल चिकन खायला मिळणार आहे आणि कलेजी तर कशी बनवतोय आणि ते सगळं तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा.
जास्त तापला बघ.
हे बघा चूल वगैरे पेटवलेली आहे आणि कौल आता कलेजी फ्राय करतोय आम्ही स्टार्टिंगला. दिलीप आहे इकडे.
हाय मंडळी, नमस्कार.
दिलीपच्या गावच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपला दापोलीला. तर आज आम्ही काहीतरी वेगळं करतोय. सगळेजण काय पार्ट्या करतात, आमची पार्टी काय आज कौल चिकन आणि कलेजी खाणार आहोत आम्ही. तर हे बघा कलेजी आहे, एकदा टाकलेली आहे वरती. हे बघा आता तेल सोडतोय मस्तपैकी. कौल आहे ना एकदम तापलाय आणि त्याला हे बघा क्रॅक गेलाय <laughs> जास्त तापला ना त्यामुळे. आणि मस्त चूल पेटवलेली आहे खालती पत्र्यावरती. मुंबईत येऊन पण हे उचापत्या आम्ही करत असतो. <laughs>
हाय नमस्कार मंडळी, चिकन कौल बनवतोय मी.
तुला काय पाहिजे तुला?
हे फुकट तिथे बसले.
बघा चूल बघा कसली जबरदस्त पेटली आणि कौल आहे ना जास्त तापलाय, त्याची जरा आग खालची जरा कमी झाली पाहिजे.
हा,
आणि कौलवरती जे भाजलेलं आहे ना, कलेजी असू दे किंवा चिकन असू दे, त्याची टेस्ट एवढी भारी लागते ना, जबरदस्त.
सुगंध येतोय. अरे पेटते भारी वाटा म्हणते.
हे बघा अर्धी कलेजी आहे ना रेडी झाली, त्याला असं वरती ठेवलेलं आहे लाईनीत लावून आणि आता हे टाकलेलं आहे.
वाव वाव.
त्यामध्ये आम्ही हिरवं हिरवं वाटण केलेस ना रे, मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे लावलेली आहे.
हा, मिरची, कोथिंबीर, आल्याचा पेस्ट, चिकन मसाला, एक नंबर लिंबू पिळून
हां जबरदस्त. आणि हे कलेजीबरोबर येतं ना ते आहे, <laughs> ते सेपरेट केलेलं आहे आम्ही.
दिल दिल
भाजले चांगली, अजून थोडी होऊ दे वरती ठेवून, नंतर मग थोड्या वेळाने चिकन टाकू.
भाजले यार.
चिकनला थोडा वेळ जाईल म्हणून आम्ही पहिल्यांदा कलेजी भाजून घेतलेली आहे.
हम्म हम्म
जबरदस्त असा वास सुटलाय ना, एक नंबर. कलेजी तयार झाले मस्त एकदम, एकदम भारी भाजले एकदम आणि एवढा सुगंध म्हणजे वास असा भारी येतोय ना, जबरदस्त.
हम्म.
तोंडाला पाणी सुटलं, भारी ना.
पाणी सुटलं, तोंडाला पाणी सुटलंय.
केव्हा खावायचं झाले पण थोडा टाईम थांबायला लागेल आम्हाला ते.
जबरदस्त झाले. थोडं वेट करणार आता, थोडं नला साफ करून नंतर चिकन टाकायचं आहे याच्यावरती. हे बघा एवढं चिकन घेतलेलं आहे, पुढे जरा एवढं चिकन घेतलेलं आहे, पण हे आम्ही
करायला थोडा
एकदाच हे करणार आहे. तर मोठे मोठे पीस टाकणार आहे त्याच्यामध्ये. तेल सोडलंय आणि ह्या चिकनचं आहे ना जबरदस्त खायला एवढं भारी चव लागते ना, एक नंबर. हे बघा, आणि तेवढा घाम पण सुटलाय, गरम होतंय. मुंबईच्या ठिकाणी हे सगळं करायला म्हणजे भेटत नाही, पण आम्ही ट्राय केलेलं आणि जबरदस्त आमचा प्लॅनिंग झालेला आहे, सक्सेस झालेलं आहे प्लॅनिंग, एक नंबर आहे.
सक्सेस.
बघा दाखव इथे चिकन कसं ठेवलं. इकडे आपण टाकूया पोटा गांजा. वरून वरून थोडं आहे ना तेल सोडत राहायचं, कारण नला असल्यामुळे ना त्याला तेल तो जास्त खातो. हे बघा सुकलं पूर्ण ते, एवढं आहे अजून, अजून एकदा थोडं टाकू. डोळे झोमतायत नुसते धुरळा. आता वरून या ब्रशनी तेल सोडत राहायचं. आम्हाला आहे ना, आम्ही दापोलीत गेलो ना तेव्हा आम्हाला पार्टी करायची होती अशी मस्त कौल चिकन.
पण टाईम भेटला नाही एवढा.
आम्हाला टाईम नाही भेटला, नुसते फिरत होते इकडे तिकडे अजून, कारण आम्हाला सुट्टी कमी पडली आणि फिरायला पण कमी भेटलं, नाहीतर अजून थोडे प्लेस कवर करायचे होते.
मे महिन्यात करू आपण.
अजून जाऊ एकदा फिरायला, फिरण्यासारखं भरपूर आहे यार दापोलीमध्ये.
झाडावरती घर बघायचं आम्हाला.
तर बोललेलं आज मस्त दिवस आहे 31st.
पप्पा मला हाय करायचं.
अजून शेकू दे, शेकू दे त्याला, हे थोडं चिकन शेकायला थोडा टाईम जाईल.
हां हां
व्यवस्थित एकदम शिजला पाहिजे.
ए हिला हाय करू दे.
शेकला ना एक नंबर. काय बोलतेस, हाय करायचं आहे, ओवी आहे.
हा बोल तोंडाने बोल.
नाही हाय करायचं.
हे बघा चिकन बघा कसलं तेल असं पाहिजे त्याच्यावरती, कारण नला आहे ना तेल खातो भरपूर, सुकत येतो फटाफट. तेल वगैरे असेल ना तर फटाफट शेकतो जरा. आणि जबरदस्त असा वास सुटला आहे ना चिकनचा, एक नंबर. एक साईड चांगली शेकली आहे अजून. हे बघा ही एक साईड आहे ना थोडं अजून उभं करावं लागेल, थोडा वेळ अजून शेकू द्या आणि नंतर मग दुसरं एकदा परत टाकू, कारण चिकनला जास्त तेल टाकायला लागत नाही आहे, चिकनला हे तेल सुटतोय.
सुटतो.
हे बघा एकदाच टाकलंय फक्त तेल.
मस्त असे भाजले पाहिजेत, कुरकुरीत होणार एकदम जबरदस्त. सगळे मसाले वगैरे सगळे लावलेले याला, पेस्ट वगैरे.
आता ह्या भाकऱ्या पाकऱ्या ह्याला पण घे ना.
हे बघा मस्तपैकी पीस आहेत ना भाजलेले आहेत. हे बघा जबरदस्त असे. हे बघा, हे बघा सगळीकडून असे फिरवायला लागतात. एक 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 पीस आहे ना फिरवून घ्यायचा. हे बघा कलर बघा कसा चेंज झाला त्याचा. एक साईड मस्त भाजले. हे बघा, हे बघा असे थोडं दाबायचे व्यवस्थित होतात. हा तर लय भारी झाला आहे. हे बघा, कसला भाजलाय. असे असे झाले पाहिजेत मेन सगळे पीस. थोडं शेकू दे त्याला अजून, त्याला जरा पलटी मारूया. आणि जबरदस्त असा वास सुटलेला आहे, एक नंबर.
खाईन ना एखादा पीस द्या. हा ऑर्डर दिल्या आधी.
खालती जास्त पण आहे ना इस्तो पेटवायचा नाही, कारण लाकडं जास्त पेटली ना मग ते करपतं, ते मग आतपर्यंत ना शेकत नाही, बाहेरून बाहेरून करपतं. इकडे गांजे हे झालेले आहेत तयार, रेडी झाले, साईडला ठेवूया त्यांना.
आहा हा.
तेवढा तेवढा आहे ना हे पण धूर पण झोंबतोय, त्याचा वास पण भारी येतोय. ते कधी खायला भेटते असं झालंय. त्याला जबरदस्त भाजायला लागले यार इथे बसून. शेवटचं काम दिलीपकडे दिलंय, फायनल. <laughs> एकदा काढलंय. हे बघा चिकन बघा कसलं मस्त भाजलंय. हे असं भाजलं पाहिजे, कसलं दिसतंय ना जबरदस्त, असं तोंडाला पाणी सुटतं एकदम बघितल्यावरती.
म्हणजे कोथिंबीर मारायचं मस्त अजून एक नंबर होईल.
भारी ना. हा कोथिंबीर वगैरे मारू मस्त जबरदस्त एक नंबर. आणि शेवटचं हे आहे 6 पीस, ते मस्त भाजतायत आणि खालती चूल पण पेटते. आणि आम्ही लाकडं आणलेली होती, ही लाकडं फटाफट फटाफट पेटतात आणि त्यामुळे आहे ना हे कौल जास्त तापल्यामुळे आहे ना फटाफट ते करपतात पीस. मग कसं आतमध्ये शेकत नाही, आतमध्ये व्यवस्थित शेकलं पाहिजे तर कसं मस्त लागतं. आम्ही मस्त मॅरिनेट केलेलं आहे त्याला, अर्धा पाऊण तास ठेवलेलं ना रे आपण, अर्धा पाऊण तास ठेवलेलं मस्त मसाले वगैरे लावून, कारण त्याला आतपर्यंत चांगले व्यवस्थित मसाले लागलेले आहेत आणि मस्त असे क्रंची पण झालं आहे आणि जबरदस्त.
हा
या कौल चिकनचा आहे ना वास जो येतो ना जबरदस्त एकदम भारी, पूर्ण आहे ना वास दरवळला आहे सगळीकडे. <laughs> कधी एकदा आम्ही खायला बसतोय असं झालंय. आज आमची ही 31st आहे,
35 आयुष्य 23चे लास्ट दिवस आनंदाने साजरा करतो आम्ही.
2023 संपलं, लास्ट दिवस आम्ही एकत्र एकत्र सेलिब्रेट करतोय आज मस्त.
आनंदाने साजरा. नाचायला या
<laughs> नंतर डीजेवर नाचणार 12 नंतर.
12च्या नंतर जेवण खाऊन तुम्ही आरामात या.
हो, जबरदस्त टेस्ट झाली याची. आणि आम्ही आहे ना खास चिकन 65 लावलेलं ना, हां, त्याच्यामुळे अजून त्याला वेगळाच फ्लेवर येतोय, जबरदस्त लागतोय.
चिकन 65
वाव, कशी प्लेट सजली ना. हा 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 हा. 31stची पार्टी घरगुती फॅमिलीसोबत.
घरगुती चिकन पार्टी
चला अजून दुसरा एक बेत भाकरीचा, चुलीवरची भाकरी.
फक्त बघा आणि आतमध्ये जावा.
आज चुलीवरचं सगळं जेवण खायला मिळणार आहे.
वाढलं इकडं
वर्षातला 2023 मधला शेवटचा दिवस.
ही पनीनी केलेली भाकरी आहे.
आईच्या गावात
कोणती ही? अरे वा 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 वा.
बोलतात ना, बोलतात ना, जाऊ दे बघू, डायरेक्ट मारलं तर
<laughs> भाकरी बनवायला शिकली. हे बघा मस्त अशी भाकरी, ती पण चुलीवरची आज खायला मिळणार आहे 31stच्या निमित्ताने.
जाऊ दे.
वा वा.
मस्त एक टेस्ट करा बघा, निंबू पिलतोय असा एक एक थेंब, एक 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 पीस मध्ये एक एक थेंब
लिंबू पिळतो ना, लिंबू पिळून घ्यायचं मस्त पीसवरती
मस्त पैकी. आणि आता एक एक पीस उचलून मस्त पैकी टेस्ट करायची, बघूया कसं होतं तर.
आणि जबरदस्त अशी टेस्ट करून सांग आपल्याला कसं झालेलं आहे.
थंड झाला पण रे.
हा हा, थंड झालं थोडं,
हा हा, एक नंबर.
भारी.
पहिल्यांदा पण भारी झाला, मस्त झाला पहिल्यांदाच.
हा चला आपण मग खाऊया मस्त. या तुम्ही पण खायला 2023 मधलं चिकन.
हम्म हम्म हम्म
भारी, एक नंबर. हा एक नंबर लागतोय, जबरदस्त. चला मुंबईला आम्ही भाजलेलं कौल चिकन गेलेलं. कौल चिकनची रेसिपी कशी वाटली? रेसिपी म्हणजे त्यामध्ये आम्ही मसाले वगैरे अगोदरच ॲड करून ठेवले होते, मॅरिनेट केलेलं आणि चूल वगैरे रेडी केलेली.
ते आम्हाला
नंतर मग कौल वगैरे साफ करून मस्त घेतलेलं आणि जबरदस्त अशी गावाला पण अशी सेम टेस्ट येते तशी सेम इकडे मुंबईच्या ठिकाणी जबरदस्त झाली. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो.
हा काय?
Bye bye, tata.